उसद अंतर्गत येत असलेल्या पूस धरण ढोलकीची वाडी या गावातील उसाच्या शेतामध्ये जिवंत मगर आढळली त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली गावकऱ्यांच्या व वन विभागाच्या मदतीने जिवंत मगरीला पकडण्यात यश आले या जिवंत मगरीला वन विभागात सुपूर्त करण्यात आले इसापूर धरणापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेली ढोलकीची वाडी हे गाव असून गावातील एका शेतात ऊस तोडणीचे काम चालू होते दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अंदाजे साडे दहा ते अकरा या सुमारास जिवंत मगर असल्याचे ऊसतोड कामगाराच्या लक्षात आल्याने त्यांनी पाहणी केली असता जिवंत मगर अंदाजे नऊ ते दहा फूट असल्याचे गावकरी यांनी कळमनुरी वन विभागाला जिवंत मगरीबाबत कळले सदर मगर जिवंत असल्याचे इसापूर क्षेत्रातील ढोलकीची वाडी या गावातील परिसरातील लोकांची खळबळ उडाली ಮುಖ್ಯ ಸಂಪಾದಕ ಸಮಾಧಾನ ಮಾಡಯನ್ ನ್ಯೂಜಲ್